रामकृष्ण हरी माऊली. सकाळ सकाळ दिवस उजाडलाय. आता दोन महिने माझं रुटीन तुम्हाला सांगतो की आमच्या भागात हे अशा प्रकारचं बंगला असतात. गोठ्या आलोय आपण इथं, अं, गायांचा गोठा. मालक गेल्यात अं, बाजारला काष्टीच्या, मालकीन बाय आहे तिथं. ह्यांनी सांभाळले बा. हवा अशी वासरं आहेत, कालवडी आहेत. दूध द्या ना आम्हाला जर्शी गायचं.
आता काय
काय
तुम्हाला काय न्यायची नाही हा?
दोन बाटल्या भरून द्या, मग उद्या येईन परत. तेवढ्यात बागतंय माझं. कुरणात कुरणात चार अंतुले सोडून दिलं, दोन मरून गेलं, एक सडला होता पार. आणि ते राहिलेले दोन अंतुले मी घेऊन आलो घरी सांभाळायला. त्यांना आता मी महिना दोन महिने दूध पाजणार आहे, मग चारा खात्यांचट असा विषय आहे. रोज रुखीन नेतो, काय अडचण नाही. बरा मालकीन बाई घरी आहेत, मालक गेलेत बाजारला. आता तुम्हाला एवढ्या गाय आहेत ह्याच्यात परवडतं का पण?
हा, लय परवडतंय.
किती परवडतंय असं आहे का?
ठेवाय जागा नाही पैसे.
कारण दुधा धंद्याचा अवघड आहे सध्या, म्हणून म्हणलं.
काय आहे बरं.
बाकीची धंद्यावाली म्हणतात की त्यात शेण सुद्धा राहत नाही, खुराक लय महाग झाले. हां, काय झालं? हा पित आहेत ते, दुसरं काय खात नाही.
त्या देतो.
दुसऱ्याच्या दरामध्ये सांडायचं नाही. हम्म?
म्हणलं कसं काय आलं तुम्ही, मला वाटलं
हा ते आता एक दोन महिने व्यायाम व्यायामाची होईल ना माझा जाऊन येऊन. पैसे जरा पिशवीत ठेवा. हा दोन टाईम. आमच्या आत्याचं घर आहे, आत्याचं घर आहे म्हणलं आमच्या.
दूध आहे, दूध नाही बा गरम करून.
हा, साखर नको टाकू त्याच्यात.
आता काय लोक असं गड्या उशीक सारखं.
दोन गोठे आहे त्यांच्याकडे, इकडे एक आहे, इथं थोड्या म्हशी आहेत. आणि काय काय बघू आपण. ही मेंढरं पण आहे त्यांच्याकडं, काकडे पाटलाचा गोठा आहे ह्यो. आतमध्ये तुम्हाला दिसत नाही, गोडा पण आहे. इथं कोंबडे आहेत रानातले, असं मस्त गोठा आहे एकदम, टेन्शन नाही. कुटी मशीन. ह्या जाळीत ह्या पिंजऱ्यात कुत्री होती दोन मोठाली तसली इंग्लिश, त्यांची पिलं पण विकतात ते असे. चला आता आपण सकाळ सकाळी त्यांना पाजलं ना, मग संध्याकाळ पण बंद बंद नाही, संध्याकाळी एकदा पाजलं की विषयच नाही. आमच्या गावाचं अर्थकारण आहे ना सगळं नदीवर अवलंबून आहे. ही भीमा नदी आहे, त्या भीमा नदीमुळं सगळं गाव एकदम बारा महिने. आणि भीमा नदीचं वैशिष्ट्य ते पाणी कधी आटत नाही. बांधाच्या चाळी.